म्हणजे कोल्हापूर ही स्वराज्याची धाकटी गादी म्हणून प्रसिद्ध आहे. कोल्हापूर जिल्हा म्हटलं की आठवतात करवीर नरेश राजश्री छत्रपती शाहू महाराज, पंचगंगेचा घाट, आई करवीर निवासिनी अंबाबाईचं मंदिर, दख्खनचा राजा ज्योतिबा, तालमीतली लाल माती, फुटबॉल प्रेम, जिल्ह्यातील विविध धरणं, नद्या, उसाचे हिरवेगार पट्टे, विविध सहकारी साखर कारखाने, उद्योग समूह, गोकुळ दूध संघ, दूध कट्टे, तांबडा पांढरा रस्सा आणि गटातटांच्या राजकारणातला हाय व्होल्टेज ड्रामा. कोल्हापूरचं राजकारण म्हणजे जणू विषयच भारी. आज आपण कोल्हापूर जिल्ह्याचं राजकारण ढवळून काढणाऱ्या आणि फेरमांडणी करणाऱ्या या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्यातून कोण दहा आमदार निवडून येणार याचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील दहाही मतदारसंघातील लढती अटीतटीच्या होणार हे आता स्पष्ट झालेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात विधानसभेच्या दहा जागा आहेत, तर कोल्हापूर आणि हातकणंगले असे लोकसभा मतदारसंघ आहेत. महायुतीसह उद्धव ठाकरे यांनीही प्रचाराचा नारळ कोल्हापुरातून फोडला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये ठिकठिकाणी बंडखोरी पाहायला मिळत आहे. त्यामुळे अनेक मतदारसंघांमध्ये बहुरंगी लढती होत आहेत. एकीकडे जनसुराज्य शक्ती पक्ष महायुतीमध्ये असताना दोन मतदारसंघात जनसुराज्यने बंडखोरी केली आहे. कोल्हापूर लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा खासदार निवडून आल्यानं काँग्रेसचा पंचवीस वर्षांपासूनचा दुष्काळ संपलाय. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर प्रथमच काँग्रेसच्या खासदारानं तिथे विजय मिळवलेला आहे. कोल्हापूर लोकसभेला काँग्रेसची ताकद जास्त असल्यानं ती जागा सतेज पाटील यांनी आपल्याकडे खेचली होती. फक्त करवीर नगरीच नव्हे तर अवघ्या देशाचं लक्ष लागून राहिलेल्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेस उमेदवार आणि करवीर संस्थानचे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी एक लाख चोपन्न हजार नऊशे चौसष्ट मतांनी विजय मिळवला. शाहू महाराज यांच्या विजयानं कोल्हापूरचा शिवशाहू फुले आंबेडकर पुरोगामी चळवळीचा बुलंद आवाज दिल्लीमध्ये आणखी बुलंद झाला. पोस्टल मतदानापासून ते शेवटच्या फेरीपर्यंत शाहू महाराज यांनी घेतलेली आघाडी कायम राहिली. प्रचारातील एकसंधपणाही काँग्रेससाठी निर्णायक ठरला होता. तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघात अटीतटीच्या लढतीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सत्यजित पाटील सरुडकर यांचा शिवसेनेच्या धैर्यशील माने यांनी निसटता पराभव केला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्यात कोल्हापूर उत्तर, करवीर, कोल्हापूर दक्षिण आणि हातकणंगलेमध्ये काँग्रेसनं विजय मिळवला होता. इचलकरंजीमध्ये अपक्ष प्रकाश आवाडे यांनी विजय मिळवला होता. शिरोळमध्येही अपक्ष राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी विजय मिळवला होता. कागलमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत असलेल्या हसन मुश्रीफ यांनी तर चंदगडमध्ये राजेश पाटील यांनी विजय मिळवला होता. राधानगरीमधून शिवसेनेचे प्रकाश आबिटकर विजयी झाले होते. शाहूवाडीतून जनसुराज्य शक्ती पक्षाचे विनय कोरे विजयी झाले होते. आता आपण कोल्हापूर जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघातील प्रमुख लढतींचा एक एक करून आढावा घेऊया. पहिला आहे कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ. इथं काँग्रेसचे विद्यमान आमदार ऋतुराज पाटील विरुद्ध भाजपचे माजी आमदार अमल महाडिक हे एकमेकांना भिडणार आहेत.
मात्र या लढतीकडे सतेज उर्फ बंटी पाटील विरुद्ध धनंजय उर्फ मुन्ना महाडिक अशी लढत म्हणूनही पाहिलं जात आहे. बंटी पाटील आणि मुन्ना महाडिक यांच्या राजकीय संघर्षाचे परिणाम जिल्हाभर होत असतात, त्यामुळे कोल्हापूर दक्षिणचे रणांगण नेहमीच तापलेलं असतं. नुकत्याच झालेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे नवनिर्वाचित खासदार छत्रपती शाहू महाराज यांना या मतदारसंघातून निसटतं मताधिक्य मिळालेलं होतं. त्यामुळे महायुतीचे उमेदवार अमल महाडिक यांच्या गटाचा आत्मविश्वास उंचावलाय. सध्या मतदारसंघात तुल्यबळ लढत होत असून विजय कोणाचा होणार हे निकाला दिवशीच समजेल असं चित्र आहे. पुढे दुसरा मतदारसंघ आहे कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघ. तिथं शिवसेनेचे राजेश क्षीरसागर विरुद्ध महाविकास आघाडी पुरस्कृत अपक्ष उमेदवार राजेश लाटकर यांच्यात लढत होत आहे. अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी कोल्हापूर उत्तरमध्ये झालेल्या प्रचंड राजकीय उलथापालथीमुळे कोल्हापूर जिल्हा विधानसभा निवडणुकीत सुद्धा चर्चेत आहे. कोल्हापूर उत्तरमधून जरी मधुरिमा राजे यांनी माघार घेतली असली तरी माजी महापौर राजेश लाटकर यांना काँग्रेस व महाविकास आघाडीने पाठबळ दिल्यामुळे ही लढत चुरशीची होत आहे. त्यांच्या विरुद्ध राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर मैदानात उतरले आहेत. गतवर्षी झालेल्या कोल्हापूर उत्तरच्या पोटनिवडणुकीत महाविकास आघाडीच्या तत्कालीन उमेदवार जयश्री जाधव यांनी या मतदारसंघात भाजपचा पराभव केला होता. मात्र अलीकडेच आमदार जयश्री जाधव यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यामुळे राजेश क्षीरसागर यांच्या पाठीशी ताकद उभी राहिली आहे. मात्र सतेज उर्फ बंटी पाटील यांचे या मतदारसंघातील तगडे नेटवर्क आणि माजी नगरसेवकांची ताकद या बळावर राजेश लाटकर विजयी होतील असे चित्र दिसत आहे. पुढे तिसरा मतदारसंघ आहे करवीर विधानसभा मतदारसंघ. या करवीर मतदारसंघात काँग्रेसचे दिवंगत आमदार पी एन पाटील यांचे चिरंजीव राहुल यांच्या विरोधात शिवसेनेचे माजी आमदार चंद्रदीप नरके यांच्यात प्रमुख लढत असून या ठिकाणी जनसुराज्यने संताजी घोरपडे यांना रिंगणात उतरवलं आहे. या मतदारसंघामध्ये दिवंगत आमदार पी एन पाटील यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांचा मोठा संच आहे. त्यांच्या अकाली निधनामुळे त्यांचे चिरंजीव राहुल पाटील यांच्या मागे सहानुभूतीची लाट दिसत आहे. शिवाय बंटी पाटील यांची ताकद ही राहुल पाटील यांच्या पाठीशी आहे. तर शिवसेनेचे उमेदवार माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी मागे आमदारकीच्या दोन टर्म मध्ये मतदारसंघात चांगलीच गटाची बांधणी केली आहे. त्यांचे सहकार क्षेत्रात चांगले जाळे आहे. त्यांच्या पाठीशी महाडिक गटाची ताकद उभी आहे. या मतदारसंघात जनसुराज्य शक्तीचे उमेदवार संताजी घोरपडे यांच्या उमेदवारीचा फटका नेमका कोणाला बसणार हे निकालानंतर कळणार आहे. मात्र तुर्तास सहानुभूती तसंच बंटी पाटील यांचा प्रभाव आणि राज्यातील महाविकास आघाडीसाठी असलेलं पोषक वातावरण यामुळे काँग्रेसची निष्ठा जपलेल्या राहुल पाटील यांना करवीर विधानसभा मतदारसंघातून यश मिळेल असं बोललं जात आहे. त्यानंतर चौथा आहे हातकणंगले विधानसभा मतदारसंघ. म्हणजे हातकणंगलेमध्ये काँग्रेसचे विद्यमान आमदार राजू आवळे, जनसुराज्य शक्तीचे अशोकराव माने आणि माजी आमदार स्वाभिमानीचे डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्यात सामना रंगणार आहे. या ठिकाणी स्वाभिमानीचे माजी जिल्हाध्यक्ष वैभव कांबळे यांनी बंडखोरी केली आहे. विद्यमान आमदार राजू आवळे यांचे सहकार क्षेत्रात भक्कम नेटवर्क आहे. ते काँग्रेसचे निष्ठावंत म्हणून ओळखले जातात आणि त्यांची भिस्त ही सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या नेटवर्कवर अवलंबून आहे. तर दुसऱ्या बाजूला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत हातकणंगले लोकसभा मतदारसंघात खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार डॉक्टर विनय कोरे यांना सोबत घेत चांगलीच फिल्डिंग लावली होती. त्यामुळे महायुतीचे तत्कालीन उमेदवार व विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना या मतदारसंघातून मोठं मताधिक्य मिळालेलं होतं. महायुतीच्या जागा वाटपात ही जागा जनसुराज्य शक्ती या सहयोगी पक्षाला सुटली आहे. या ठिकाणी वारणा उद्योग समूहाचे संस्थापक आमदार डॉक्टर विनय कोरे यांची मोठी ताकद आहे. तसेच महाविकास आघाडीमधून बंडखोरी करत बाहेर पडलेले डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी स्वाभिमानी पक्षाची उमेदवारी घेतल्यामुळे तिरंगी लढतीत महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांचं पारडं जड असल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर पाचवा आहे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ. इचलकरंजीत भाजपचे राहुल आवाडे विरुद्ध राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे मदन कारंडे ही लढत होणार असून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे माजी शहराध्यक्ष विठ्ठल चोपडे हे देखील रिंगणात आहेत. परंतु या ठिकाणी भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष हिंदूराव शेळके यांच्यासह काही मराठा उमेदवारांनी माघार घेत कारंडे यांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला आहे. भाजपा महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे हे इचलकरंजीचे माजी आमदार प्रकाश आवाडे यांचे चिरंजीव आहेत. आवाडे यांनी अलीकडेच भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. मात्र या ठिकाणी भाजपमधून इच्छुक असलेले माजी आमदार सुरेश हाळवणकर यांचा गट नाराज असल्याचं बोललं जात आहे. दुसऱ्या बाजूला मदन कारंडे यांच्या पाठीशी महाविकास आघाडीची ताकद एकसंधपणे उभी आहे. तरीही सहकार आणि शैक्षणिक क्षेत्रातील संस्थांचं भक्कम जाळं पाठीशी उभं असल्यानं इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून राहुल आवाडे यांचं पारडं जड आहे असं बोललं जात आहे. त्यानंतर सहावा विधानसभा मतदारसंघ आहे शिरोळ विधानसभा मतदारसंघ. मंडळी, शिरोळमध्ये आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे स्वतःच्या शाहू आघाडीतून रिंगणात असून त्यांना महायुतीचं पाठबळ मिळणार आहे. तर गणपतराव पाटील काँग्रेसकडून व माजी आमदार उल्हास पाटील स्वाभिमानीकडून रिंगणात उतरले आहेत. शिरोळ विधानसभा मतदारसंघाचे विधिमंडळात अनेक दशकं नेतृत्व केलेले दिवंगत आमदार सारे पाटील यांचे गणपतराव पाटील हे चिरंजीव आहेत. दत्त सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांचे शिरोळ विधानसभा मतदारसंघात चांगले नेटवर्क आहे. शिवाय त्यांच्या पाठीशी बंटी पाटील यांची ताकदही उभी आहे. तर दुसऱ्या बाजूला विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून खासदार धैर्यशील माने यांना मोठं मताधिक्य दिलं होतं. शिवसेनेमध्ये पडलेल्या फुटीनंतर तत्कालीन महाविकास आघाडी सरकारमध्ये राज्यमंत्री असलेल्या राजेंद्र यड्रावकर यांनी एकनाथ शिंदे यांना साथ दिली होती. त्यामुळे या निवडणुकीत एकनाथ शिंदे यांची पूर्ण ताकद यड्रावकर यांच्या पाठीशी उभं राहणार असं बोललं जात आहे. तर या मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेची सुद्धा मोठी ताकद आहे. महाविकास आघाडीमधून बाहेर पडलेले माजी आमदार उल्हास पाटील यांनी स्वाभिमानी पक्षाच्या तिकिटावर उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या मतदारसंघात जैन समाजाचं मतदानही मोठ्या प्रमाणात असून अनेकदा तोच इथला टर्निंग पॉइंट ठरलेला आहे. त्यामुळे या तिरंगी लढतीचा निकाल तेवीस नोव्हेंबरलाच समजेल असं बोललं जात आहे. पुढे सातवा मतदारसंघ आहे कागल विधानसभा मतदारसंघ. म्हणजे यंदा कागल कोल्हापूरचा सर्वात हॉट मतदारसंघ झालेला आहे. तिथं अजितदादांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार हसन मुश्रीफ यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे समरजित सिंह घाटगे यांच्या तुल्यबळ लढत होणार आहे. कागल विधानसभा मतदारसंघाला राजकारणाचं कुरुक्षेत्र म्हटलं जातं. या मतदारसंघात राजकारण गटातटांवर अवलंबून असतं. माजी आमदार संजय घाडगे यांच्या गटाने हसन मुश्रीफ यांना पाठिंबा दिलाय, तर शिवसेनेचे माजी खासदार संजय मंडलिक यांनी हसन मुश्रीफ यांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतलाय. मात्र ग्राउंड लेवलला अनेकदा स्थानिक कार्यकर्ते नेत्यांचा आदेश डावलून निर्णय घेतात, त्यामुळे निवडणुकीचा अंदाज लावणं कठीण होतं. पाच टर्म आमदार राहिलेल्या हसन मुश्रीफ यांनी संताजी घोरपडे साखर कारखान्याच्या माध्यमातून चांगलाच जम बसवला आहे. त्यामुळे निवडणुकीचा अंदाज लावणं कठीण होतं. पाच टर्म आमदार राहिलेल्या हसन मुश्रीफ यांनी संताजी घोरपडे साखर कारखान्याच्या माध्यमातून चांगलाच जम बसवलाय. शिवाय नागरिकांना आरोग्य क्षेत्रातील सोयीसुविधा पुरवल्यामुळे मुश्रीफ यांचा मतदारसंघात गवगवा आहे. तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीचे उमेदवार समरजितसिंह घाटगे यांच्या पाठीशी शाहू सहकारी साखर कारखाना आणि शाहू उद्योग समूहाची मोठी ताकद आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत समरजितसिंह घाटगे यांनी अपक्ष निवडणूक लढवत तब्बल नव्वद हजारांचं मतदान घेतलं होतं. या निवडणुकीत हसन मुश्रीफ यांनी शरद पवारांची साथ सोडल्यामुळे शरद पवारांबाबत निर्माण झालेल्या सहानुभूतीचा फटका हा मुश्रीफ यांना बसू शकतो. शिवाय हसन मुश्रीफ यांनी तपासणी यंत्रणांच्या चौकशांना घाबरून पक्ष बदलला असं नरेटिव्ह कागलमधील लोकांमध्ये निर्माण झाल्यामुळे या निवडणुकीत हसन मुश्रीफ यांच्या अडचणीत वाढ झाल्याचं बोललं जात आहे. पुढचा मतदारसंघ आहे चंदगड विधानसभा मतदारसंघ. मंडळी, चंदगड विधानसभा मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीत बिघाडी झाली असून भाजपच्या शिवाजीराव पाटील यांनी अपक्ष उभं राहत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विद्यमान आमदार राजेश पाटील यांच्या विरोधात शड्डू ठोकला आहे. ते फडणवीस यांचे निकटवर्ती आहेत. तर महाविकास आघाडीच्या शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवार डॉक्टर नंदिनी बाभुळकर यांनाही बंडखोरीचा सामना करावा लागला आहे. जिल्हा बँकेचे माजी उपाध्यक्ष अप्पी पाटील यांनी पुन्हा त्यांना आव्हान दिले आहे. त्यांना थांबवण्यात सतेज पाटील यांना अपयश आलं. या ठिकाणी जनसुराज्यच्या मानसिंगराव खोराटे यांनी रंगत वाढवली असून त्याचा फटका नेमका कोणाला बसणार हे निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. त्यानंतर नववा मतदारसंघ आहे राधानगरी विधानसभा मतदारसंघ. राधानगरीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे आमदार प्रकाश आंबेडकर विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे के पी पाटील यांच्या संघर्षात जिल्हा बँकेचे आजी अध्यक्ष ए वाय पाटील यांच्या बंडखोरीने चुरस निर्माण केली आहे. वास्तविक ए वाय पाटील हे पक्षीय उमेदवारीसाठी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या संपर्कात होते, परंतु तिथे मेहुणे के पी यांनी बाजी मारली आणि ए वाय यांची समजूत काढणे महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या हाताबाहेर गेलं. त्यामुळे लोकसभेला शाहू छत्रपती यांना प्रचंड मताधिक्य देणाऱ्या राधानगरी मतदारसंघात बंडखोरी झाली आहे. एका बाजूला महायुतीचे उमेदवार विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर यांनी सत्तेच्या माध्यमातून मतदारसंघात मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणला आहे. त्यामुळेच पक्षफुटीनंतर एकनाथ शिंदेच्या बाजूला जाऊनही आबिटकर यांच्या विरोधात मतदारसंघात फारशी नाराजी दिसून येत नाही. तर दुसऱ्या बाजूला बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून राजकारणात आपला गट भक्कमपणे सांभाळणाऱ्या के पी पाटील यांना त्यांचे मेहुणे ए वाय पाटील यांच्या बंडखोरीचा फटका बसणार आहे. त्यामुळे राधानगरी विधानसभा मतदारसंघात आमदार प्रकाश आबिटकर यांचा विजय निश्चित मानला जात आहे. आता राहिला सर्वात शेवटचा शाहूवाडी विधानसभा मतदारसंघ. शाहूवाडीमध्ये पारंपरिक दुरंगी लढत असून जनसुराज्य शक्तीचे विद्यमान आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर रिंगणात आहेत. विद्यमान आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या वारणा उद्योग समूहाचे साखर कारखानदारी, दूध संघ, शैक्षणिक संस्थांचे मोठे जाळे आहे. त्यांनी मतदारसंघात महायुतीच्या माध्यमातून विकास कामांचा मोठा डोंगर उभा केला आहे. तर दुसऱ्या बाजूला माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांचे वडील माजी आमदार बाबासाहेब पाटील सरुडकर हे विश्वास सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आहेत. त्यांच्या पाठीशी विश्वास साखर कारखान्याची ताकद आहे. नुकत्याच पार पडलेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सत्यजित पाटील सरुडकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून रिंगणात होते. मात्र त्यांचा शिवसेना व महायुतीचे विद्यमान खासदार धैर्यशील माने यांनी निसटत्या मतांनी पराभव केला होता. मात्र लोकसभा निवडणुकीत शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघात सत्यजित पाटील सरुडकर यांनी जोरदार आघाडी घेतली होती. ही विद्यमान आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्यासाठी धोक्याची घंटा मानली जात आहे. शिवाय या मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मोठी ताकद आहे. या विधानसभा निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेने माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांना पाठिंबा दिला असल्यामुळे शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघात काटाजोड लढत होत आहे. या मतदारसंघात दोन हजार चार नंतर सलग दोन वेळा कोणीही आमदार झालेले नाही. त्यामुळे यावेळी विद्यमान आमदार डॉक्टर विनय कोरे ही परंपरा मोडीत काढणार की सत्यजित पाटील सरुडकर गुलाल उधळणार हे निकाला दिवशीच स्पष्ट होणार आहे. मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतं? कोल्हापूर जिल्ह्यातून या निवडणुकीत कोणते दहा आमदार निवडून येणार? तुमची मतं आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्याला ही माहिती कशी वाटली ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.